भारताच्या अंतरिक्ष संशोधन प्रवासात आणखी एक ऐतिहासिक टप्पा गाठला गेला आहे. राष्ट्रीय अंतरिक्ष दिनाच्या औचित्यानं भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था इस्रोनं देशाच्या पहिल्या स्पेस स्टेशनची झलक जगासमोर आणली आहे. बी ए एस किंवा भारतीय अंतरिक्ष स्थानक या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या प्रकल्पामुळे भारत काही मोजक्या देशांच्या श्रेणीत सामील होणार आहे, ज्यांच्याकडे स्वतःचे स्पेस स्टेशन आहे. आतापर्यंत फक्त अमेरिका, रशिया, युरोप, जपान आणि कॅनडा यांच्या संयुक्त प्रयत्नातून तयार झालेले आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन आणि चीनचे तियांगोंग हे दोन स्पेस स्टेशन सक्रिय आहेत. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत भारत पहिला module B S zero one अंतराळात पोहोचवेल आणि दोन हजार पस्तीसपर्यंत संपूर्ण भारतीय स्पेस स्टेशन उभारण्याचा संकल्प आहे. आता हा संकल्प नेमका काय आहे याचा आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भारतीय स्पेस स्टेशनची रचना पूर्णतः स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असेल. या प्रकल्पाचा उद्देश आत्मनिर्भर भारताचं प्रत्यक्ष दर्शन घडवणं आहे. इस्रोच्या वैज्ञानिकांनी विकसित केलेल्या तंत्रज्ञानात environment control and life support system, Bharat docking system, Bharat berthing mechanism, automatic hatch system यांचा समावेश आहे. या प्रणालींमुळे अंतराळवीरांना दीर्घकाळ सुरक्षितपणे अंतराळात राहता येईल. याशिवाय व्ह्यू पोर्ट्स म्हणजे अंतराळातून पृथ्वी व विश्वाचं दर्शन थेट घेण्यासाठी पारदर्शक खिडक्या ही एक खास सुविधा असेल. संशोधन, चालक दलाचं मनोरंजन आणि प्रेरणादायी अनुभव यासाठी या व्ह्यू पोर्ट्स अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. पहिल्या मॉड्यूल बी एस झिरो वनचं वजन साधारण दहा टन असेल. याची लांबी आठ मीटर आणि रुंदी तीन पूर्णांक आठ मीटर इतकी असेल. हे मॉड्यूल पृथ्वीपासून चारशे पन्नास किलोमीटर उंचीवर निचली कक्षामध्ये स्थापित केलं जाईल. एकूण पाच मॉड्यूल उभारून संपूर्ण भारतीय स्पेस स्टेशन तयार होईल. या प्रकल्पातून केवळ वैज्ञानिक संशोधनच नव्हे तर वैद्यकीय व जीवनशास्त्रातील विविध प्रयोगसुद्धा होतील. विशेषतः सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात मानवी शरीरावर होणारे परिणाम, दीर्घकाळ अंतराळात राहिल्यास आरोग्यावर होणारे बदल यांचा सखोल अभ्यास केला जाईल. स्पेस स्टेशनमध्ये प्रोपल्शन सिस्टम्स, रेडिएशनपासून संरक्षण, मायक्रो मिटिओरॉइड डेब्रिसपासून सुरक्षा, अंतराळ सूट आणि एअरलॉक यांसारख्या सुविधा असतील. यामुळे अंतराळवीर सुरक्षितपणे बाहेर जाऊन दुरुस्ती किंवा प्रयोग करू शकतील. या प्रकल्पात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बरोबरीनं सुरक्षा, मानवी आरोग्य आणि जागतिक संशोधन सहकार्य यांचा समन्वय साधला जाणार आहे. भारतीय स्पेस स्टेशनचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे आंतरराष्ट्रीय संशोधन सहकार्य. बी ए एस हे जगभरातील वैज्ञानिकांसाठी एक संशोधन केंद्र म्हणूनही काम करेल. त्यामुळे भारत केवळ स्वतःच्या गरजा पूर्ण करणार नाही तर जागतिक पातळीवरही संशोधनात योगदान देईल. याशिवाय भविष्यात स्पेस टुरिझमसाठी या स्थानकाचा उपयोग होऊ शकतो. स्पेस स्टेशनचं स्वप्न हे भारतासाठी केवळ वैज्ञानिक प्रगतीचं पाऊल नाही, तर आत्मनिर्भरतेचं एक प्रतीक आहे. आजवर अंतराळ संशोधन क्षेत्रात इस्रोनं अनेक ऐतिहासिक कामगिरी केली. चांद्रयान, मंगळयान, गगनयान यांसारख्या मोहिमांनी जगाचं लक्ष वेधलं. आता भारतीय स्पेस स्टेशन ही त्या मालिकेतील नवी भर आहे. यामुळे भारताचा दर्जा केवळ अंतराळ मोहिमांपुरता मर्यादित न राहता दीर्घकालीन संशोधनासाठीही सक्षम देश म्हणून प्रस्थापित होईल. युवक आणि विद्यार्थ्यांसाठी हा प्रकल्प प्रेरणेचा स्रोत ठरणार आहे. शाळा महाविद्यालयांमधील विज्ञान शिकणाऱ्या पिढीला भारतीय स्पेस स्टेशन हा एक जिवंत आदर्श मिळेल. अंतराळ विज्ञानामध्ये करिअर करण्याची संधी आणि प्रेरणा यामुळे तरुणाईला नव्या दिशेचं बळ मिळेल. शेवटी एवढंच म्हणता येईल की दोन हजार अठ्ठावीसमध्ये बी एस झिरो वन मॉड्यूलचं प्रक्षेपण हे भारताच्या अंतराळ प्रवासातील नवं पर्व ठरेल. दोन हजार पस्तीसपर्यंत जेव्हा संपूर्ण भारतीय स्पेस स्टेशन उभारलं जाईल, तेव्हा भारत केवळ आर्थिक महासत्ता नव्हे, तर अंतराळ महासत्ता म्हणूनही जगात अग्रस्थानी राहील. इस्रोचं हे स्वप्न म्हणजे भारतीय विज्ञान, आत्मनिर्भरता आणि जागतिक सहकार्याचा संगम आहे, जो येणाऱ्या दशकांमध्ये भारताच्या गौरवाची नवी व्याख्या करेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.